ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती लाचलुचपत विभागाच्या माध्यमातून पुन्हा एकदा कारवाई करण्यात आलेली आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, काही दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंध विभाग मुंबईच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या मोठ्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात आलेली आणि त्याच्यानंतर आता आपण पाहू शकतो ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील मुद्रांक विभागामध्ये लाचलुचपत विभागाच्या माध्यमातून पुन्हा एकदा कारवाई करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कारवाई कशी होती, किती रुपयांची मागणी करण्यात आलेली, ही संपूर्ण माहिती आपण जाणार जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता लाचलुचपत विभागाच्या माध्यमातून पुढे कोणता विभाग त्यांच्या रडारवरती असणार आहे तेही आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ही संपूर्ण माहिती पोहोचवणार आहोत. आज नेमकं काय काय घडलं, हा संपूर्ण क्रम कसा होता, कशा प्रकारे ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, हे आपण जाणून घेऊयात. आपण पाहू शकतो ही प्रेस नोट जी आहे ती लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून आता समोर मांडण्यात आलेली आहे. आणि तक्रारदार यांची आई हिने एकोणीसशे सत्याऐंशी साली तिच्या नावे शांतिविहार नगर भाईंदर पश्चिम येथे जनलक्ष्मी कॉपरेटिव्ह सोसायटी येथे एकशे पंचेचाळीस सेक्टर फूट लांबी रुंदीचा गाळा घेतला होता आणि हे जुना व्यवहार होता. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो जी तरतूद दोन हजार आठ साली शासनातर्फे करण्यात आलेली की अभय योजना अंतर्गत अनधिकृत जी मालमत्ता होती ती अधिकृत करण्यासाठी आपण बघू शकतो दंड भरून आपण बघू शकतो अधिकृत घेण्यासाठी तक्रारदार यांनी आई आईने जनलक्ष्मी सोसायटी यांनी आपण बघू शकतो गाळा नंबर अकरा खरेदी केलेल्या गाळ्याचे मूळ खरेदीदार सन दोन हजार नऊ मध्ये निर्बंध वर्ग एक ठाणे कार्यालयात जमा केले होते आणि हा सगळा जुना व्यवहार आपण बघू शकतो. आणि आज काय घडलंय आपण पाहू शकतो, त्यानुसार तीस तारखेला म्हणजे आज आपण बघू शकतो आलेल्या आज सापळा रचून जे आहे ती कारवाई करण्यात आलेली आणि जे अधिकारी आहेत त्यांचं नावही या ठिकाणी आपण बघू शकतो देण्यात आलेलं आहे की लोकसेवक जे आहे ते दीपक इसळ व खाजगी इसम अजित कोकमकर हे दोघेही आपण बघू शकतो या व्यवहारामध्ये दोषी आढळलेले आहेत. आणि तिवारी म्हणून जे तक्रारदार आहेत त्यांच्याकडून त्यांनी सत्तर हजार रुपयांची मागणी केली होती आणि सत्तर हजारची मागणी त्यांच्याकडे आपण बघू शकतो अठ्ठावीस तारखेला ही मागणी केलेली. त्याच्यानंतर जे तक्रारदार आहे तिवारी त्यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग यांच्याकडे ही तक्रार केली. या तक्रारीनंतर जेव्हा ते पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्यांकडे गेले तेव्हा हे सत्तर हजार रुपये त्यांनी कमी करण्याची मागणी त्यांच्याकडे केली. त्याच्यानंतर तो पासष्ट हजारामध्ये व्यवहार त्यांचा ठरला. त्याच्यानंतर आज ठरल्याप्रमाणे दोन टप्प्यामध्ये ही रक्कम जी आहे ती अधिकाऱ्यांना दिली जाणार होती. पस्तीस हजार रुपये घेऊन तक्रारदार जेव्हा आज मुद्रांक विभाग जो ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे चौथ्या मजल्यावरती आहे तिथे ते गेले, तिथे लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून एसीबीच्या माध्यमातून पहिलेच सापळा रचला होता आणि त्यांना पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आलेले आपण बघू शकतो. या कारवाईमध्ये लोकसेवक खाजगी इसम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने त्यांच्यावरती आता कारवाई सुरू आहे. आणि लाचलुचपत प्रतिबंध विभाग आपण बघू शकतो आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतं आणि पुन्हा एकदा ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज मुद्रांक विभागावरती कारवाई केल्याच्या नंतर पुढे कोणतं विभाग जे आहे ते लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या रडारवरती असणार आहे तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आज जेव्हा आम्ही ही घटना घडल्याच्या नंतर दुपारी सुमारे सव्वा दोनच्या दरम्यान ही घटना घडली तेव्हा आमची ठाणे लाईव्हची टीम तेथे पोहोचली, तेव्हा समाज विकास माध्यमातूनही या खात्याच्या माध्यमातूनही बऱ्याच तक्रारी ज्या आहेत ते समोर येत असल्याचं कळलेलं आहे आणि अनेक तक्रारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे समाज विकास विभागाच्या गेल्या असल्याचं आता समजतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विभागावरती ही कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपण पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या बड्या अधिकाऱ्यावरती कारवाई केल्याच्या नंतर आज तीस तारखेला दुपारी दोन वाजता आपण बघू शकतो लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चौथ्या मजल्यावर असणाऱ्या मुद्रांक विभागात कारवाई करण्यात आलेली आहे आणि एक अधिकारी, कर्मचारी आणि एक खाजगी इसमाला या व्यवहारात ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि संपूर्ण चौकशी जी आहे चौकशी जी आहे ती एसीबीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि यानंतर लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या रडारवरती समाज विकास खातं असणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या कारवाईविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.